Hello, good morning, welcome to Darshan Neha vlog. अरे, काय करतोय तू? तू काय फेकला खाली? कुठे फेकला बॉल? हा बघा, सगळ्या वस्तू घरातल्या बाहेर फेकतो. का बरं करतो असा? मारू का तुला? मारू? देऊ मग? सॉरी मन. काय पाहिजे तुला? का बरं? का मारायला? डुग्गूला मारायला नाही? का बरं मारतो? दादा आहे ना तुझा तर? डुग्गू दादा आहे ना?
तू कुठे चालला आता? काठी मग अरे काठी.
काठी कुठे? इकडं. हा, इथं, इकडं काठी आहे.
चालला डुग्गूला मारायला. नको, सॉरी मन. जाता डुग्गूकडे. ए ए, खराब आहे ते, हात नाही लावायचा. ठीक आहे. काय करतोय त्याला? नाही नाही नाही.
Very good. बाबू, डुग्गू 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 चावेल तुला. मी काय करू मग? उतर खाली, उतर उतर उतर. डुग्गूला मारशील का? नाही म्हण. नाही ना? आता चढ, आता चढ, जा. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता फिरायला. देवला मी कुठे आणलंय पण फिरायला आलोय ना बाबू? देवला फिरायला आणलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस कारने आम्ही फिरत नाही, टू व्हीलरने फिरायचं असतं, त्यावेळेस आम्ही हे घेतलं आहे बाबूसाठी. एकदम बेस्ट आहे. ज्यांच्या घरात पण 6 महिन्याच्या पुढचे बाळ असतील, 6 महिने, 2-3 वर्षाच्या आत आणि 6 महिन्याच्या पुढे, तर त्यांनी हे बेस्ट ऑप्शन आहे एक, तुम्ही पण घेऊ शकताय. मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं होतं. गावाकडे बघू शकता तुम्ही किती ग्रीनरी ग्रीनरी आहे.
एकदम सुंदर क्लायमेट आहे, सुंदर. आणि आमच्या सुंदर क्लायमेटमध्ये बाबू आला. बाबू इकडे बघ, व्हेरी गुड. तर आम्ही असे रोज फिरायला जात असतो. तर एकदम सेफ आहे आणि पक्क आहे, याची शिलाई वगैरे पण पक्की आहे. तुम्ही ऑर्डर करू शकतात गाईज याला. एकदम म्हणजे काय असतं, बऱ्याच वेळेस आपण कुठे फिरायला जातो वगैरे, लहान मुलांना पकडायची अडचण असते, पकडता येत नाही त्यांना, या फिर हात दुखतात, आईचे हात दुखतील, वडिलांचे हात दुखतात. त्यामुळे तुम्ही हे ॲमेझॉनवरून मागवू शकतात. मस्त आहे एकदम, मला तर खूप आवडतं. मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे हा 6 महिन्याचा होता तेव्हापासूनच मागवलेलं आहे. तर बेस्ट, मला खूप फायदा होतो या गोष्टीचा. आणि असं पकडायची गरज नसते, आपण बॅग कशी टांगतो तसं टांगायचं मस्त आणि जायचं. बाबू इकडे बघ, हाय कर, हाय. कुठे चालला तू?
दुधू.
दूध आलाय का? देवचं दूध आलंय बाबा, दूध आलंय, दूध आले, काका आले देवचे. चला घ्या, दूध आले काका. देव दूध घ्यायला आला. अरे देव, चला
घ्या मग.
Thank you बोल, thank you, thank you बोल.
बाय बाय म्हणतो.
बाय.
खेळलं ना मग चांगलं वाटतं.
नको नको
दादू नको ना बेटा.
देव, मार खाशील तू.
बाबा.
बेटा आवडताना पप्पा सांगतो, खायच्या वेळेस माझ्याजवळ येतो.
काय खाता?
देवला कोण आवडतं?
कोण आवडतो बेटा तुला?
पप्पा.
मी आवडत नाही ना? मी आवडत नाही तुला?
बाबा नाही आवडत तुला? मग का बाबा देणार नाही तुला खायला?
नाही म्हणतो, स्पष्ट नाही म्हणतो बेटा.
मा आवडते? मा आवडते का तुला? मा आवडते? कोण आवडतं?
पप्पा.
अजून?
बाबा.
हा आता बाबा <laughs> मतलबी आहे.
हा.
बाबा, बाबा आवडता का तुला?
पप्पा नाही आवडत? नाही आवडत. देव काय करतोय तू? आंघोळ करतोय? आंघोळ करतोय का? वा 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 वा.
काय करतो माझा भाऊ? हो, आता काय लावायचं? कुठे आहे तुझं साबण? भाऊचा साबण आणतोय मी, हा?
कर चालू. पाणी कसं आहे? हाय का?
साबण घे तुझ्या हाताने लाव.
बाबू. हा, आ, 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 आ. कशी करतो अंघोळ? साबण लाव. का रे, कावर फेकतोय? नाही नाही, जाऊ का शॉपला? जाऊ मी?
आले आले बाप्पा. बापरे, कशी आंघोळ करायची भाऊची. थंड आहे.
थंड पाणी हा नाही आहे.
त्या पप्पांना सांग, कसं आहे पाणी? कसं आहे पाणी? आहे.
हाय गपरे, थंड पाणी आहे ना.
नाही, त्याच्यापेक्षा किती थंड पाहिजे. बैस खाली असा. पप्पांकडे.
इकडे बघ, हाय कर, हाय
हाय हाय कर पप्पांना, हाय कर.
हाय कर.
हा घे, तुझ्या हाताने टाक. ओ बापरे, अंजुन बस आता, बस बैस खाली.
चला, बाय बाय करा, बाय.
चला, कुठे जायचं आता आपल्याला? ओम म्हणायचं का?
झाली भाऊ, भाऊची आंघोळ झाली.
हा, ओम म्हण, इथूनच म्हण. नाही,
चेअर इकडे करून घे.
थांब ना.
हा कर, जय जय कर.
हा थांब आता. इथं. हा, तर ओम म्हण, ओम बोल. हा, अजून बोल.
काय पाहिजे? घंटी. हा वाजव वाजव, घंटी वाजव.
नमस्कार कर.
Very good.
आता ओम म्हण. ओम. घंटी वाजव. हा, घंटी वाजव.
हा
हत्ती हो रे हो. आंबा. अजून काय तिथं? हा,
ती घंटी ठेव खाली, हात जोड.
हात जोड बेटा, घंटी ठेव आणि हात जोड.
तर घंटीला धरून हात जोडतो तो.
ओम
आता ओम बोल, ओम. इकडे बघ, इकडे बघ. Very good.
ओम बोल, पप्पांकडे बघ.
ओम बोल, ओम.
असं माझ्याकडे बघ, असं ओम.
Very good.
बस बस. बाबा गेले बाहेर. आणि इथं आता विठ्ठलाचे.
विठ्ठलाचे जय जय करा,
हा हाय, हात नाही लावायचा, डोकं ठेव, डोकं ठेव.
जय जय कर. Very good.
आता सण का? हा, सण ठेव.
सण नाही आहे बेटा, सणचे जय जय.
आलं नाही सण नाही आला.
सण आज ढगाळ वातावरण आहे आज बाबू, सण आला नाही आज.
हा, कर नमस्कार कर, हात जोड, हात जोड. हा हा,
हात जोडा.
कर जय जय.
जय जय करा तुळशी देवीचे.
आज जा बेटा, तुळशी जय जय कर ना.
तुळशीचे जय जय करा.
बघ मा पण करते, हे बघ मा पण करते, कर तुझी. काय तुळशी कर जय जय. ॲपल आणा म्हणा, ॲपल.
बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय बाय कर. अजून कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा चॅनलला. त्याला नाही बोलतायत. Bye bye.